सांगली कृष्णा नदी पात्रामध्ये हरिपूरच्या दिशेने एका अनोळखी व्यक्तीचा मृतदेह पाण्यातून वाहत असताना स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या मदतीने रेस्क्यू करण्यात आला आहे. याची नोंद सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात झाली असून मयत व्यक्ती कोणाच्या ओळखीचा असेल तर त्यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे. सांगली कृष्णा नदी पात्रामध्ये आयर्विन पुलापासून एका व्यक्तीचा मृतदेह पाण्यामध्ये तरंगताना आज दुपारी तीन वाजता दिसून आला. सांगली ग्रामीण पोलीस आणि स्पेशल रेस्क्यू फोर्सला माहिती मिळताच पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि स्पेशल रेस्क्यू फोर्सची टीम घटनास्थळी दाखल झाली. अमरधाम जवळील बंधाऱ्यावर वाहणाऱ्या पाण्यातून मृतदेह सटकून हरिपूरच्या दिशेने पाण्यातून वाहत गेला होता. स्पेशल रेस्क्यू फोर्सचे महेश गव्हाणे, शिवराज टाकळी, कैलास वडर आणि अमीर नदाफ यांनी बोटीच्या मदतीने मृतदेह हरिपूर येथून सांगली ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीमध्ये पाण्यातून बाहेर काढला. या मृत व्यक्तीचे अंदाजे वय चाळीस ते पंचेचाळीस असावे. रंगाने काळा सावळा असून हा व्यक्ती डाव्या पायाने अपंग आहे. त्याच्या उजव्या हातात कडा, डाव्या हाता अंगठ्यामध्ये अंगठी आहे. त्याच्या अंगावरती फक्त अंडरपॅन्ट आहे. या अनोळखी मृत व्यक्तीची ओळख अद्याप पटली नसून त्यांच्याबद्दल कोणाला काही माहिती असेल किंवा हा कुणाच्या ओळखीचा असल्यास त्यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा असे आवाहन सांगली ग्रामीण पोलिसांनी केले आहे.
आज दिनांक एकोणीस रोजी सांगली कृष्णा नदी पात्रामध्ये अननोन मृतदेह पाण्यावर तरंगताना आढळल्यास अ, तिथल्या नागरिकांनी स्पेशल रेस्क्यू फोर्सला फोन केला व घटनास्थळी स्पेशल रेस्क्यू फोर्स जाऊन बंधाऱ्यापर्यंत बॉडी वाहत आली. तिथून पाण्याचं प्रेशर जास्त असल्यामुळे बॉडी मृतदेह बंधाऱ्यातून पुढे गेला. हरिपूरच्या एरियामध्ये ब वाहत अस जास्त पाणी असल्यामुळे तिथे गेला. तिथून पुढे अ, बोटीच्या सहाय्याने तो मृतदेह बाहेर काढला असून सांगली ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीमध्ये मृतदेह बाहेर काढून सांगली सिव्हिल येथे मृतदेह पुढील तपासासाठी घेऊन आलो आहे. ओळख पटली नसून वय बेचाळीस अस असल्याचे अंदाजे, रंग काळा सावळा, हातामध्ये उजव्या हातात कडा आहे, डाव्या हातामध्ये अंगठ्यामध्ये अंगठी आहे, पायानं अ, अपंग असल्याचे दिसून येत आहे. तरी कोणाच्या ओळखीचा असल्यास अ, सांगली ग्रामीण पोलीस स्टेशनशी कॉन्टॅक्ट करा.